बच्चू खाली भाऊ, आज आपण येवला दौरा करताय, काय नाही?
हा, आम्ही एक गोकुळाष्टमीचा कार्यक्रम आहे त्याच्यासाठी आलेलो होतो. त्यानिमित्तानं शेतकऱ्यांचा संवाद साधला जातोय. इथून आता गंगापूर तिथे सुद्धा गोकुळाष्टमीचाच कार्यक्रम आहे. तेवढंच निमित्त आहे, दुसरं काही नाही. आता हा सणाचे दिवस आहे ना.
भाऊ, अ, आगामी ज्या निवडणुका येत आहेत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या, प्रहार स्वतंत्र लढणार की युती आघाडी?
लढाव का नाही लढाव हाच विचार आहे. कारण मला वाटतंय भाजपच्या कार्यालयातूनच मतदान झालं पाहिजे, मतदान केंद्र सगळे संपवले पाहिजे आणि भाजपनं त्यांच्या कार्यालयात ऑफिसमध्ये मतपेट्या ठेवून त्यांनीच बटणं दाबावं, त्यांनीच जिल्हा परिषद, पंचायत समिती, तिकडे नगरसेवक निवडून आणावे. कशाला फजूल विनाकारण प्रचाराचा खर्च, गावागावात तणाव निर्माण करणं, हे वस्तुस्थिती तर अशीच आहे. माझ्याही मतदारसंघात तेरा हजार नावं डबल सापडलेले आहे. हे सगळ्या इकडे लोकशाहीचं पतन करण्याचं जर काम होत असेल तर निवडणूक आयोगाला आम्ही एक पत्र देणार आहोत का आता सरकारी कार्यालयात शाळेत मतदान केंद्र न ठेवता भाजपच्या कार्यालयात ठेवावं.